श्री.नाईकबा देवाची यात्रा उत्साहात साजरी. पाटण तालुक्यातील श्री.नाईकबा देवाची यात्रा सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या यात्रेस कर्नाटक व महाराष्ट्र या राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुक्रवारी पहाटे 5:45च्या दरम्यान सर्व भक्त व सासनकाठ्या मंदिराभोवती जमा होतात. तसेच मानाची सासनकाठी मंदिराजवळ पोहोचताच नाईकबा देवाची पालखी मिरवणूक सुरुवात होते. पालखी बाहेर येताच नाईकबाच्या नावाने चांगभल्याची घोषणा व गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात येते. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कराड व सातारा पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी सुरेश शिंदे, पाटण.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.